श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी भक्त हो, आत्ताच दत्तपौर्णिमा होऊन गेली. दत्तपौर्णिमानंतर येतो तो महत्त्वाचे व्रत, ते म्हणजे अनघा दत्त लक्ष्मी व्रत. श्री दत्तप्रभूंच्या दत्तावताराला स्मर्तुगामी असे म्हटले जाते. याचाच अर्थ खूप तपाचरण भक्ती करणाऱ्या भक्तावरच ते कृपा करतात असे नव्हे, तर संकटाच्या वेळी कोणीही त्यांचे स्मरण करताच ते त्याच्यावर कृपा वर्षाव करतात. श्री दत्तगुरूंचे अवधूत हे स्वरूप तर आहेच, पण त्या व्यतिरिक्तही त्यांची अनेक स्वरूप तत्वे आहेत. अनेक अनेक स्वरूपात असणाऱ्या या लीलामूर्तींना एक गृहस्थ रूपही आहे. याच गृहस्थ स्वरूपाला अनघस्वामी असे म्हणतात आणि अर्थातच त्यांच्या अर्धांगीला अनघा लक्ष्मी असे म्हणतात. याच अनघा लक्ष्मींचे आपण मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला व्रत करत असतो. व्यासोक्त दत्त पुराणात व भविष्योत्तर पुराणातही या अनघ व अनघा लक्ष्मी व्रताचा पूजेचा संदर्भ आहे. दत्तगुरूंचा प्रथम अवतार श्रीपाद वल्लभ यांच्या चरित्रात अनघा लक्ष्मीचे प्रकट झालेले स्वरूप अधिकच व्यापक आहे. श्रीपाद वल्लभ स्वतः म्हणतात की अनघा लक्ष्मीचा अनघ हे माझे दत्त स्वरूप आहे. अर्थातच श्री दत्तमूर्ती ही त्रिगुणात्मक त्रिमूर्ती आहे. तिच्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश ही तीनही देव व त्यांच्या शक्ती एकवटलेल्या आहेत. म्हणूनच महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली या तिन्ही तत्वांचे मिळून एक आगळे दिव्य मातृस्वरूप आहे आणि तोच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव आहे. म्हणूनच अनघा लक्ष्मी ही महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली या तिघींनी धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे प्रतीक आहे. अनघ हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एकत्रीकरणाचे तादात्म्य धारण करून व्यक्त केलेले शक्तिस्वरूप आहे. या शक्तिस्वरूपाचा अनघा लक्ष्मी हा आधार आहे. ती एक दिव्य शक्ती आहे. मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला तसेच प्रत्येक महिन्याच्या कृष्णाष्टमीस किंवा शुद्धाष्टमीस anghashtami मानून हे व्रत करतात. त्याची सुरुवात शक्यतो मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीच्या दिवसापासून केली जाते आणि त्याचमुळे या दिवसाला anghashtami व्रत करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो. त्यामुळेच ही अष्टमी अघ म्हणजे पाप नाहीसे करते. हे व्रत करणाऱ्याने पाप निरसन व दारिद्र्य नाश होऊन त्याला दैवी संपत्ती, अष्टैश्वर्य लाभ व सुखप्राप्ती होते. सर्व पुण्य कर्मफळांची प्राप्ती होते. मनोकामनापूर्ती व निर्मल कीर्ती लाभ होतो. सर्वत्र कल्याण होऊन श्री अनघा माता व श्री दत्तात्रेयांचा अनुग्रह होतो. अनघाष्टमीच्या दिवशी सकाळी हे व्रत करावे. शक्य नसल्यास सायंकाळी स्नान करून करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. केवळ फलाहार अथवा उपवासाचे पदार्थ खावेत. सायंकाळी आरतीनंतर भोजन करावे.
दिवसभरामध्ये श्री अनघा दत्ताय नमः या मंत्राचा जप करावा. दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करावा. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तसे श्री अनघा कवच अष्टकमचे पठण करावे. अशा पद्धतीने हे दुर्मिळ असे श्री अनघा लक्ष्मी दत्तात्रेयांचे व्रत केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन आपल्यावरती दत्त महाराजांची अनघा लक्ष्मी मातेची कृपादृष्टी राहते. त्यामुळेच या अनघा अष्टमीच्या दिवसापासून दिवशी तुम्ही हे व्रत नक्की करावे. या व्रताची पूजा मांडणी कशी करावी ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.